तर हाय बहिणींना भावांनो, काय चाललंय सगळ्यांचं? बरं का सगळे? तर मी तुम्हाला म्हणलेलं की लग्नात गेलं ब्लॉग बनवीन, पण मला तिथं ब्लॉग काय बनवणं झालंच नाही. लग्नाला गेले पण लग्न संध्याकाळचं होतं, चारचं लग्न होतं. तर चारचं लग्न, मग वरात, मग नाचायचं वराती ती करूच तर सगळं सहा साडेसहा वाजता लग्न लागलं. लग्नाला उशिरा लागलं आणि साडेसहा वाजता लग्न लागल्याच्या नंतर मग तिथनं पुढं फोटो फिटो काढायचं, नवरी नवरदेवाचे पाहुणे रावळे आलेले, सगळ्यांचे फोटो काढायचे होते. मग ते सगळा गोंधळ चालू होता, मग त्यामुळं मला काही तिथं ब्लॉग बनवणं झालंच नाही. तर संध्याकाळी लय उशीर झाला आणि मग परत दमल्यावानी पण झालं पण मला पण, त्यामुळं मी काही ब्लॉग तिथं लग्नात बनवलंच नाही. नकोच म्हणलं लग्नात ब्लॉग बनवायला. मग म्हणलं घरी गेला बनवायला येईन. तर लग्ना दिवशी पण पाऊस होता चालू आणि इतकं लग्नात गेल्यावर मी पण दमलेले, श्रावू पण दमलेले. कारण की काय झालं की माझी भाची ती फॉर्च्यून सिटीला राहतात आणि फॉर्च्यून सिटीपासनं लग्न मांजरीला होतं. तर मांजरीला लग्न होतं तर तिथनं त्यांनी ट्रॅव्हल बस नसती का तसली शाळेची बस म्हणजे मोठी, तसली बस केलेली होती त्यांनी. पण श्रावला औषध पाजलेलं मी आणि मी पण उलट्याच्या गोळ्या खाल्लेल्या, श्रा सौम्याला पण उलट्याच्या गोळ्या चारलेल्या. पण तरी बी आम्हाला उलट्या झाल्यास खिडक्या चालू होत्या, हवा लागत होती, पण तिथं भरपूर ट्रॅफिक होतं यायच्या टायमिंगला. आणि त्या ट्रॅफिकमुळं अशी बस थोड्या वेळ अशी नाही का थोडी लांब जायचे का थांबायची, बस चालू व्हायची परत थांबायची, ते असे धक्के बसल्याने पोटात व्हायचं ना, त्यामुळं श्रावला लय उलट्या झाल्या आणि श्रावच्यामुळं मला पण उलट्या झाल्या. कारण की मला तर असं जीव घाम घाम झाला होता नुसता मला गाडीत बसल्यावर. खिडकीतनं किती हवा लागत होती तरी असं वाटत होतं की लय जीव गुदमारायला लागले, आता काय करून काय नाही, इथनं गाडीतनं खाली उतरून चालायला लागो का काय असं होत होतं मला. इतकीच मी वैतागलेली होती गाडीत. आणि गाडीतनं ट्रॅफिक असल्यामुळं खिडकीतनं उलट्या करायचं पण लय अवघड होत होतं बाहेर. आणि त्या श्राव पण उलट्या करत होती, मला बी उलट्या होत होत्या. श्राव माझ्याच मांडी होती, तिच्या पप्पांच्या मांडीवर दिली तर श्राव जात पण नव्हते तिच्या पप्पाच्या मांडीवर. आणि त्यामुळं तिला त्यांच्याकडे देऊन मला उलट्या बी करायला येत नव्हतं. आणि तिला उलट्या करायच्या, तिच्या उलट्या झाल्या का मला पण उलट्या व्हायच्या. आणि सौम्या तिच्या आत्यापाशी बसलेली तर सौम्याला पण लय उलट्या झाल्या. मग सौम्या पुढच्या शिटा होती त्यामुळं मी माझं काय लक्ष नव्हतं सौम्याकडं. पण तिला गाडीतनं खाली उतरल्यावर म्हणलं बा तुला उलट्या झाल्या का? ते म्हणले हा मम्मी मला पण उलट्या झाल्या. मग आम्ही गोळ्या खाल्लेल्या, ह्यांना मी सकाळ सकाळ म्हणलेलं मेडिकलमध्ये जाऊन गोळ्या घेऊन या, आणि हे घेऊन पण आले. पण ह्यांनी कसल्या गोळ्या आणलेल्या काय माहिती, का मला खाण्यात लेट झालं काय माहिती, कारण की अगोदर एक तास अगोदरच खा म्हणलेल्या गोळ्या. मग मी एक तास अगोदरच गोळ्या खाल्लेल्या होत्या. निघताना नाश्ता केलता त्यांनी घरी पोह्याचा, ते नाश्ता केला आणि लगेच मी गोळ्या खाल्ल्या, स्वाम्याला चारल्या, श्रावला औषध पाजलेलं. पण त्या ट्रॅफिकमुळं त्या बसमध्ये इतकं बेकार झालं ना, आता मी तुम्हाला सांगते तरी मला ना ती असं बसमध्ये बसल्या फिलिंग व्हायला लागली आणि ती तसं उलटी फिलटी आली व्हायला लागले मला. तर ती लय म्हणजे आम्हाला इतका त्रास होतोय उलट्याचा प्रमाणाच्या बाहेरच. मग मी पण उलट्या केल्या, सौम्याने श्राव्याने उलट्या केल्या. तिथनं बसमधनं खाली उतरले तर उतरले तर असं बसमधनं मला चालू पण वाटत नव्हतं, नुसतं माझं अंग थरथर कापायला लागलेलं. आणि श्रावणी तर ना अशी झोपली तर श्राव उठता उठत नव्हती. श्रावला लय उशीर मी उठवत होते, श्राव उठकी उठकी, तर ती असे म्हणजे नाही का हुं करायची आणि गप बसायची. तिचा काय डोळाच उघडत नव्हता. म्हणली मम्मी मला काय अं, डोळाच उघडत नाही. म्हणली मम्मी मला लय झोप लागली. आणि मग मी तिला औषध बी पाजलेलं. मला वाटलं औषधामुळं झालं तिला का उलट्या करून झालं काय कळेनाच मला. मग ह्यांना मी म्हणलं अहो बघा म्हणलं पोरगी काय उठाय नाहीच. मग तिथं रूम नसते का नवरीची नटवायची, तिथं नेली तिला झोपवली. मग तवर तिच्या पप्पाने जाऊन लस्सी बाहेर आणली. मग मला म्हणले तिला बाहेर घेऊन हवेला. मग तिथं कार्यालयमध्ये बाहेर गार्डन पण होतं हवेला. मग त्या गार्डनमध्ये श्रावला घेऊन गेले, तिला वडापाव चारला, लस्सी पाजली. त्यानंतर श्राव नीट झाले आणि त्याच्यानंतर श्राव खेळायला लागल्यानंतर श्राव खेळत सुद्धा नव्हती. आणि ये बा इकडं, श्राव खेळत नव्हती काय नव्हतं. श्राव उलट झालं ना बाळा तुला?
हा.
किती ग?
ले.
तर कार्यालयमध्ये गेला काय खाल्लं मग, काय पेलं, काय खाल्लं तू? हम्म?
लच्ची पेले आणि वडापाव.
तर तिला एक वडापाव चारला आणि अं, लस्सी पाजली. त्याच्यानंतर श्रावला बरं वाटायला लागलं. आणि आता श्राव हे वाजवत बसले हे ना श्राव. हा अय. मग त्यामुळं इतकी घाय गडबड आम्हाला उलट्या झालेल्या, माझं अंग थरथर कापत होतं. मग मला काही व्हिडिओ बनवायला जमलाच नाही. तर मी लग्नावरनं काल आले आणि काल म्हणजे येऊन आम्ही अं, सोलापूर बारामती जी गाडी असती हडपसरवरनं, त्या गाडीने आलोत. आणि ती गाडी मला वाटते पाच वाजता दौंडमध्ये आली आणि दौंडमधनं मग पाच वाजता तिथंच बसले, तासभर बसले. साडेसहा वाजता मग अं, दौंड ते सोलापूर एक डेमो असते, त्या डेमोने आम्ही रात्री साडेआठ नऊ वाजता इथं उतरलो. आल्याच्या नंतर आत्या अगोदरच आलेल्या होत्या लग्नावरनं. मग मी भाचीच्या घरी एक दिवस राहिलेले, तिथनंच भाचीचं घर जवळच आहे. मग ते भाचा पण म्हणला चला मग आम्ही घरीच एक दिवस तरी राहावा. मग त्यांच्या घरी गेलो आम्ही, एक दिवस राहिलो. सम्याचे पप्पा आम्ही चौघं पण तिथं जाऊन एक दिवस राहिलो. आणि आत्या आमच्या म्हणजे सासूबाई आल्या होत्या पुढं. मग आम्ही आल्या यायचं का आलं का त्यांना, मग त्यांनी लवकरच अंड्याची चटणी भाकरी करून ठेवल्या. पण आल्यावर आम्हाला जेवण जाईना, एकतर उलट्या आल्यावर नाही मग मग होत होतं, त्या त्या अंड्याची चटणी बघून तर काही जेवण जाईना. मग आम्ही जेवलो पण नाही, थोडे थोडे एक दोन घास खाल्ले असं आम्ही सगळ्यांनी आणि तसंच झोपलो. त्यानंतर सकाळी नऊ दहा वाजताच उठलो. ते अजून अंगात आळस शिरल्या. आज सुद्धा सौम्या दहा वाजता शाळेत उठून गेली. तर काल आले मी, पण काल मला ब्लॉग बनवणं झालंच नाही. आणि घरी आले तरी मला लय आळस आल्यावर झालं, मग मला ब्लॉग बनवणं झालं नाही, म्हणून मी आज ब्लॉग बनवायला घेतलाय. हाय ना श्राव? मग म्हणलं आज ब्लॉग बनवून टाकावं, आपल्या बहिणींना भावांना सांगावं की मी तुम्हाला म्हणलेलं लग्नात व्हिडिओ बनवते, पण लग्नात व्हिडिओ काय मला बनवणं झालंच नाही. इतकं आमची दशा झाली उलट्यांनी. आता आज आले, आजपासून आता मी आज ब्लॉग बनवलाय. आता आजपासून मी रोजच्या रोज ब्लॉग टाकत जाईन. आता नवीनच माझा चॅनल खोललाय, पण त्यातच मला लग्नाला जावं लागलं, त्यामुळं मला ब्लॉग दोन तीन दिवस माझे खाडे झाले ब्लॉगला, म्हणजे दोन दिवस झाले असून तिथं गेलं पण मी दोन ब्लॉग मला वाटतं बनवलेले. मी ज्या दिवशी जायचे होते त्या दिवशी पण मी ब्लॉग बनवला, तिथं गेल्यावर पण ब्लॉग बनवलेला, पण दोन दिवस माझे ब्लॉग बनवायला खाडे झाले. आता इथनं पुढे रोजच्या रोज ब्लॉग टाकत जाईन. आणि माझे ब्लॉग कसे वाटतील तुम्हाला कसे नाही ती मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला मला सपोर्ट करा. श्राव
हाय.
नीट कर ना हाय.
बाय.
हम्म, श्राव बाय म्हणायला लागली. तर आलेल्या दिवशी मग दुसऱ्या दिवशी लगेच स्वामीचे पेपर होते. सेमीने तिला शाळेत टाकायचं होतं. मग तिथं म्हणजे नाही का सगळ्यांनाच वाटतं की आई वडिलांना आपापल्या लेकरांना सेमीने टाकावं, त्यामुळे एक परीक्षा असते सेमीला घेताना. मग ती परीक्षा होती काल स्वाम्याची, स्वाम्याने काल परीक्षा दिली. तर आता बघू सौम्या सेमीने जाते का मराठीनेच राहते काय कळत नाही, कारण की सौम्याने पेपर जर चांगला लिहिला असेल तर सौम्या सेमीने जाईन, नसेल लिहिला तर नाही जाणार. आता हे दोन तीन दिवसांनी कळलं, मग मी तुम्हाला नक्की सांगेन की सौम्या सेमीने गेली, परीक्षेत नापास झाली का पास झाली, सौम्या मराठीनेच गेली का सेमीने गेली. कारण की मला असं वाटतं की सौम्याने सेमीने जावं, कारण की मराठीने बी शिक्षण चांगलंच आहे आणि सेमीने पण शिक्षण चांगलंच आहे. शिक्षण हे कुठं बी चांगलंच भेटत असतं, कारण की आता कितीतरी मराठीने शिकलेले मुलं आहेत आणि सेमी हे आता आले, पहिलं काही सेमी नव्हतं आमच्या टाइमला तर नव्हतं सेमी, तर सेमी आता आले. पण तरी पण मला असं वाटतं की सोमूने ह्यावेळेस सेमीने जावं. आता सौम्या पाचवीला गेली आणि आता पाचवीपासून सेमी चालू आहे. मग आता जर पाचवीपासून सौम्याने सेमी घेतला तर मग पुढं सेमीतच राहील. आणि मग परत अचानकच एकाकी सेमी जायचं म्हणल्यावर तिला पण जाता येणार नाही, किंवा परत कसं आहे काय आहे पुढं जाऊन काय माहीत नाही मला पण एवढं. त्यामुळं आत्ता मला असं वाटतं की सौम्याने आत्ता सेमी सेमीने बसावं पाचवीपासूनच.
ई छोटा कुलू, ई छोटा कुलू, ई मोठा कुलू, ई मोठा कुलू, ई मोठा कुलू, ई ई मोठा कुलू, ई मोठा कुलू, ई मोठा,
ह्या वर्षी पहिलंच वर्ष आहे तिचं पाचवीचं. आणि म्हणून तिला मी म्हणलं जास्त अभ्यास कर बाळा, सेमीने जायचा प्रयत्न कर. नाही जमलं तर मग शेवटी काय करू शकत नाही आपण, तिचे तिचं काय असेल ते असेल. पण मी तर तिला असं म्हणलंय की प्रयत्न कर सेमीने जायचा, अभ्यास चांगला कर सोमू, प्रयत्न तर कर सेमीने जायचा, प्रयत्न केला तर प्रयत्नाला यश भेटतंच, पण प्रयत्नच नाही केला आपण तर कसं जाणार नाही का.
ई मोठा कुलू, ल्या ल्या.
त्यामुळे मी स्वामीला सांगितलं की प्रयत्न करत राहा, काय असेल ते असेल. नाही जर तू सेमीने गेली तर मग तुला कोण काय म्हणणार पण नाही, मी पण नाही काय म्हणणार, पप्पा पण नाही काय म्हणणार, पण तू जायचा प्रयत्न कर. आम्ही काय म्हणतच नाही, ह्याचा अर्थ असं नाही की तू जायचंच नाही सेमीने, तू जायचा प्रयत्न कर म्हणलं. आणि नाही जमलं तर मग काय करू शकत नाही आपण, असं आहे ना. कोंबड्या आल्या तर कोंबड्या हा कसं राहू. तर आता जेवण झालं माझं, मग जेवण केल्याच्या नंतर म्हणलं आता ब्लॉग बनवावं. तर आज मी मटकीची भाजी म्हणजे सुकी मटकीची भाजी आणि चपात्या केल्या होत्या. मग ते सौम्याला डब्याला पण दिलं आणि तेच आम्ही बी खाल्लं. सौम्य श्रावला भेंडी आणि मटकीचं कालवण म्हणजे सुकी मटकी लय आवडते, त्यामुळं आज मटकीच केली आणि रात्रीचं बेसन पण होतं, ते बी सोमूला आवडतं, श्रावला आवडतं. त्यामुळे श्राव म्हणले इकडं, आणि श्राव म्हणलेले मला बेसन पण खायचं आहे, मग तिने बेसन थोडं मटकीची भाजी थोडी खाल्ली. आता श्राव आज तर श्रावून इतकी मज्जा केली ना, श्राव आहे ना ग, श्रावने आज अशी मज्जा केली की श्राव लय लवकर उठलेली आणि सौम्य उठली दहा वाजता, तिने तिचं उरकलं शाळेत गेली. तिची सव्वा अकरा वाजता शाळा असते पण दररोज लवकर जाते. पण आता तिला लग्नाने आल्यामुळं आज प्रवास परत तिकडे दगदगीने तिला काय ह्यावेळेस आज उठूच वाटलं नव्हतं, म्हणून दहा वाजता उठली शाळेत गेली. आणि श्राव्या लय लवकर उठलेली, श्राव मला वाटतंय साडेआठ वाजता उठली. साडेआठ वाजता उठली, मला म्हणली मम्मी मला आंघोळ घाल, मला शाळेत जायचं. म्हणलं ठीक आहे. मग तिने आंघोळ केली, शाळेचे कपडे घातले आणि म्हणली मला लाडू दे खायला. मग शेंगदाण्याचा एक लाडू खाल्ला, पाणी पिली आणि परत जाऊन हातरुणात झोपली तिच्या पप्पापाशी सौम्यापाशी. आणि परत उठवते उठवते मी ती काय उठा, श्राव आहे ना ग, झोपली ना तू परत.
आणि चहा सुटले होते.
आणि शाळा सुटले उठले बघा, अजून सांगते पण शाळा सुटले उठली. आणि सौम्याला अकरा वाजता तिचे पप्पा शाळा सोडून आल्याच्या नंतर श्राव्या उठली. सौम्या पण नव्हती घरी श्राव उठल्यावर. तर सौम्याची शाळा असती सव्वा अकरा वाजता, मग हे अकरा वाजता सोडवायला गेले. त्या टायमिंगला मॅडम उठल्यात, ते बी त्यांच्या पप्पाने आल्या उठवलं. श्राव उठ म्हणले काहीतरी खाऊन झोप. नुसता एक लाडू छोटासा खाल्लेला शेंगदाण्याचा आणि पाणी पिलती. त्यामुळं मी तिला जेवायला म्हणलं नाश्ता कर श्राव उठ. मग तिच्या पप्पाने तिला उठवलं, अकरा वाजता उठली मस्तपैकी शाळेचा फ्रॉक ती घालून झोपलेली. उठले उठले म्हणलं श्राव शाळेत गेलती तू, काय खाल्लं म्हणलं, लापशी खाल्ली का भात खाल्ली का? तर मग ती गप ना मम्मी मी झोपलेली तुला दिसलं नाही का? म्हणलं दिसल्यामुळं तर तुला म्हणते ग शाळेत गेलती का म्हणून. तिला शाळेत जायचं लई येडे.
येते होते मी इथे नव्हते असंच
कुठं होती? शाळेत गेलती का? का गेली नाही? शाळेचं उरकलेलं की आंघोळ केली ती कपडे घातलेले, का शाळेत गेली नाही तू?
मला नव्हते जायचं.
तुला नव्हतं जायचं?
हम्म.
मग आंघोळ कशाला केली सकाळ सकाळ? आ
एक असंच
असंच केली. तर चला बहिणींनो, आपल्या गप्पा अशाच रंगत राहतील. आणि इथनं पुढे मी रोज ब्लॉग टाकत जाईन, माझे ब्लॉग बघत जावा, मला छान छान कमेंट करत जावा.
शिकला मला चॉकलेट द्या.
बाय. हा चॉकलेट द्यायला. Bye bye.